मंगेश दादा मला म्हणाले, तुझा पगार किती, तू बोलतो किती? अरे मंगेश दादा, तुम्ही जरी माझ्यापेक्षा लहान असले तरी मी तुम्हाला अरे कारे करणार नाही. ती संस्कृती या किशोरप्पाची नाही. पण तुम्हाला माझा पगारच पाहायचा असेल ना, तर तुम्ही आत्ताही लाईव्ह पाहताय. ही जी जनता इथं सेलिब्रिटीसाठी या किशोरप्पाची वाट पाहत होती ना, हा माझा पगार आहे. पण तुमची लायकी किती, तुम्ही बोलता किती? अरे मंगेश दादा, तुम्ही 6 वर्षाचे बाळ आहात.